नमस्कार, Aarti's Family Recipe मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी रस्सा सांडग्याची भाजी बनवणार आहोत. एकदम मस्त टेस्टी भाजी होते. भाजी म्हणाल तर पाहता क्षणी खावा असं वाटणारी भाजी आहे. मस्त अशी सोपी साधी रेसिपी आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. चला तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करू. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सुकं खोबरं घ्यायचं, नंतर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, त्याची साल काढून घेतली, ते यामध्ये ॲड करायचे. नंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्यांनी भारी टेस्ट येते. नंतर थोडीशी कोथिंबीर घ्यायची, ती पण यामध्ये ॲड करायची. नंतर हे मिश्रण आपल्याला मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त असं हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही वाटणमध्ये. नंतर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायचं, त्यामध्ये तेल घालायचं. एक वाटी इतके सांडगे घेतलेले आहे, ते मस्त असे भाजून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने मी भाजून घेतले आहे. थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बघा हे भाजल्याच्या नंतर मस्त खुसखुशीत होतात आणि भाजी चविष्ट लागते. कच्चे सांडगे घालायचे नाही भाजी बनवताना. नंतर हे एका ताटामध्ये मी काढून घेते. यामध्ये नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यामध्ये तेल घातलं, नंतर थोडीशी मोहरी घातली. मोहरी तळल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरंही तडतडलं, त्यामध्ये नंतर आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे सर्व मसाले घालायचे आहे. इथे 1 चम्मच लाल तिखट मसाला घालायचा. नंतर इथे कांदा लसूण मसाला घालायचा. नंतर इथे गरम मसाला घ्यायचा अर्धा चमचा, पाव चमचा इतकी हळद घालायची. आणि नंतर हे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे मसाले. वाटण तयार केलेलं ते वाटण घालायचं इथे आणि चांगलं परतून घ्यायचं. वाटण शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं असल्यामुळे ते तेल शोषून घेतं. चांगलं परतल्याच नंतर आपोआपच तेल सोडतं वाटण. हे बघा अशा पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं मिनिटभर. गॅस मध्यम आचेवर आहे. वाटण भाजताना मध्यम आचेवरच ठेवायचं गॅस. नंतर यामध्ये लगेच आपण भाजून घेतलेले जे सांडगे आहे ते यामध्ये परतून घ्यायचे. भाजी एकदम टेस्टी तयार होते. नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे अशा पद्धतीने. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायची भाजी. आता यामध्ये मस्त अशी मिक्स करून झाल्याच्या नंतर याला एक उकळी काढून घ्यायची. भाजी शिजण्यासाठी थोडं जास्त पाणी लागतं, त्यामुळे मी आणखी थोडंसं पाणी घालते यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची भाजी. आणि आता यामध्ये मस्त उकळी येत आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायची भाजी.
आता नंतर यामध्ये उकळी आल्याच्या नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ टाकल्याच्या नंतर एकदा परत भाजी मिक्स करून घ्यायची. नंतर यावरती 10 ते 12 मिनटं इतकं झाकण ठेवायचं. भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मस्त असं आपल्याला झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घ्यायची. हे बघा, इथे 10 ते 12 मिनटं झालेली आहे आणि भाजी बघू शकता तुम्ही, त्यामधलं थोडंसं पाणी आटलेलं आहे आणि भाजी शिजलेली आहे. एकदा भाजी चेक करून घ्यायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली इथे भाजी मस्त रस्सा सांडग्याची भाजी तयार आहे. त्यानंतर त्यावरती मस्त भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. पाहता क्षणी खावा वाटणारी अशी भाजी इथे तयार झाली. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली भाजी इथे तयार झालेली आहे. भाजी इथे तयार आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी मस्त तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. एकदम टेस्टी लागते. बघू शकता तुम्ही. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.